मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 9 कोटी रुपये खर्चून तयार करण्यात आलेल्या जालन्यातील काजळा ते सायगाव हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाला आहे. या रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदार, कार्यकारी अभियंता, खोटी तक्रार करणाऱ्या पोलिसांवर कार्यवाही करावी या मागणीसाठी ज्ञानेश्वर बोबडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. सोमवार 2 फेब्रुवारीपासून त्यांनी या उपोषणाला सुरुवात केली आहे. या रस्त्याच्या निकृष्ट कामाबाबत विचारणा करण्यासाठी ठेकेदारांना बोललो असता त्यांनी मला धक्काबुक्की करून जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पोलिसांनी देखील माझ्या विरुद्ध तक्रार केली, त्यामुळे या सर्वांवर कार्यवाही करावी अशी मागणी असल्याचे बोबडे यांनी सांगितले.
काजळा फाटा ते सायगाव हा रोड मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत येतो आणि त्या रोडचं टेंडर देविदान कंस्ट्रक्शन यांना रिसिव्ह झालेला आहे. त्या रोडचं काम या देविदान कंस्ट्रक्शनने पूर्णत्वात नेलेलं आहे. पूर्णत्वात नेऊन ते काम पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम त्या देविदान कंस्ट्रक्शन यांनी केलेलं आहे. त्या कामाची मी विचारणा करण्यासाठी गेलो असता तेथील त्यांचे कर्मचारी आणि त्यांच्या ठेकेदाराचे इंजिनियर हे ते यांनी यांनी मला जातीवाचक बोलून तेथून त्यांनी धक्काबुक्की करून काढून दिलं व याची विचारणा करणे गेलं असता डबल पोलीस स्टेशन यांनीही मला तिथून दुपारच्या 2 वाजल्यापासून तर रात्रीच्या 8 वाजेपर्यंत बसून ठेवलं. याची कोणतीही दखल न घेतल्यामुळं मी याची वारंवार तक्रार केली, पण याची प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. म्हणून देविदान कंस्ट्रक्शन यांची सखोल चौकशी करून यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं ही माझी मागणी आहे. या रोडसाठी 9 ते 10 कोटी रुपये निधी खर्च केलेला आहे. ते काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे. या रोडवर कार्यकारी अभियंता या ठेकेदाराला पाठीशी घालत आहे. या कार्यकारी अभियंत्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी माझी मागणी आहे.